कामेरी येथे शेतकऱ्याच्या घरातून 74,000 रुपयांचा ऐवज लंपास. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी शेतात गेलेल्या शेतकऱ्याच्या घरात दुपारी चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सुमारे 74,900 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयश्री दिनकर पाटील, वय 45, व्यवसाय घरकाम, राहणार कामेरी, तालुका वाळवा, या रोजप्रमाणे दिनांक 3 नोव्हेंबर रोजी सकाळी सुमारे 7 वाजता आपल्या पतीसमवेत शेतात गेल्या होत्या. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास त्या घरी परत आल्या असता घरातील दरवाजा उघडा असल्याचे दिसून आले. घरात पाहणी केली असता कपाटातील रोकड व सोन्याचे दागिने गायब असल्याचे लक्षात आले. चोरट्याने चोरी केलेल्या ऐवज पुढील प्रमाणे: 20,000 रुपयांच्या किमतीचे दोन सोन्याचे वटवे, 12,000 रुपयांचे तीन लहान सोन्याचे अंगठ्या, 16,000 रुपयांचे सोन्याचे बाळगूट, 16,000 रुपयांचे सोन्याचे कर्णफुले, 2100 रुपयांचे चांदीचे पट्टे, 7800 रुपयांचे चांदीचे पैंजण, 2800 रुपयांचे चांदीचे करधन, 3000 रुपयांच्या किमतीच्या चांदीच्या जोड्या असे एकूण 74,900 रुपयांचा ऐवज चोरीस गेला आहे. या घटनेची नोंद इस्लामपूर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सजन पाटील करीत आहेत. स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे.